Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. दंगलीच्या आडून महाराष्ट्र लुटण्याचं षडयंत्र, राज्यात शांतता नांदावी यासाठी सद्भावना यात्रेची गरज आहे, असं मत काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आज नागपूरमध्ये काँग्रेसनं आयोजित केलेल्या सद्भावना शांती मार्च वेळी व्यक्त केलं आहे. नागपूर शहरात सामाजिक सौहार्द आणि शांतता नांदावी यासाठी काँग्रेसनं सद्भावना शांती मार्च काढला. आजच्या पदयात्रेत दीक्षाभूमी, ताजुद्दीन बाबा टेकडी, गणेश मंदिर दर्शन घेऊन सद्भावनेचे साकडे घालण्यात आले. या मोर्चात प्रभारी रमेश चेन्नीथला, प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ, विधिमंडळ काँग्रेस पक्षनेते विजय वडेट्टीवार, गोव्याचे प्रभारी माणिकराव ठाकरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ म्हणाले की, नागपुरात झालेल्या हिंसाचारावेळी मुख्यमंत्री पोलिसांना फोन करत होते, पण पोलीस फोन उचलत नव्हते असे भाजप आमदार सांगत होते. यातून दंगलीचा प्रायोजक कोण होते हे वेगळे सांगण्याची गरज नाही. राज्य टिकण्यासाठी दंगली घडवल्या जातात आणि या दंगलीच्या आडून महाराष्ट्र लुटला जातोय. उद्योगपतींना जमिनी दिल्या जातात. आपल्याला एकजुटतेनं सद्भावनेच्या मार्गाने जावं लागणारे. संविधानाचा, शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार पुढे घेऊन जायचा आणि राहुल गांधी यांचे मोहब्बत की दुकान उघडायचे. सत्तेसाठी काही लोक भावाभावात, जातीपातीत भांडणे लावत आहेत. सत्तेसाठी अशांतता पसरवणाऱ्यांनी जाती धर्मात, भावाभावात भांडणे लावू नये असं आवाहन सपकाळ यांनी केलंय. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.